असं नाहीये म्हणून मला वाटतं की काय जे असेल ते समोर येईल मग त्याच्यामध्ये काय काय त्या ठिकाणी काय काय जप्त केलंय काय नाही मग कोणी आयोजन केलं काय हे आजकाल तर यंत्रणा सगळे इतके सतर्क असते म्हणजे इतकं अपडेट झालं की फोन नुसता घेतला तर त्यातून आपल्याला कळतं कोण कोणाशी बोलत नाही सात आठ लोकांचे जर फोन जर तपासले तर कोणी कोणाला निरोप दिला कोणी कोणाला बोलवलं हे सगळं त्यात कळेल ना आपण असं आधीच कोणावर तरी आक्षेप घ्यायचा कडेवर घेतलं आणि त्यांना कोणीतरी ठेवलं तिथे असं कसं काय कोणी म्हणू शकतो उभार त्यांच्या शब्दात आता तुम्हीच बघा काय कुभारडे काय तर मला माहितीये मा कारण मी बोललो तर कोणाला अजून असं वाटेल की बाबा एक मुद्दाम चाललंय की काय पण आता जावायला कसं होतं की लहान मुलं आहे ना की त्याला उचलून घेऊन गेलं रात्री तीन वाजता चार वाजता मी बघतो की तीन वाजता रेट झाली कोणी सकाळी अडीच वाजता वेगवेगळ्या वेळ आहे वे असं कसं होईल पण तरी पण मला काही त्या संदर्भामध्ये मला म्हणणं नाहीये पण या संदर्भामध्ये मला वाटतं चौकशी झाली पाहिजे आणि जे काही दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे नाही मला या संदर्भामध्ये कुठलीही माहिती नाही पुरुषांचा समावेश लाडक्या बहिणीमध्ये चौदा हजार निश्चित असं जर असेल तर त्यांच्याकडून ती वसुली केली गेली पाहिजे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं पुरुष कसं काय ते कसं काय चुकून नाव आले का प्रिंटिंग मिस्टेक झाली काय झालं का पण कळत नाहीये पण पुरुष कसं काय लाडक्या बहिणीचा लाभ घेऊ शकतील हा खरं मोठा संशोधनाचा विषय आहे त्या संदर्भामध्ये जर असं असेल तर तपासलं जाईल नाही नाही ठीक आहे लाडक्या बहिणीमुळे थोडा तिजोरीवर भार पडलेला आहे ही वस्तुस्थिती आहे ही वस्तुस्थिती आहे म्हणजे एकदम इतका निधी तिकडे वळवावा लागतोय ठीक आहे ते होणे गरजेचं होतं आवश्यक होतं आमच्या अनेक लाडक्या बहिणी त्या बाबतीमध्ये खुश आहेत त्यांनाही कुठेतरी आधार मिळालेला आहे मदत मिळालेली आहे त्यामुळे थोडा भार तिजोरीवर पडलेला आहे हे खरं आहे मी काही असं ऐकलं नाही कोण म्हणाल काय म्हणाल माझ्याकडून काही ऐकण्यामध्ये नाही नुसते बडे नेते म्हणाले म्हणजे असं आधांतरीच होईल ते मला वाटत ठीक आहे अजितदा काहीतरी म्हटलं तर काल कि पंढरपूरला असं बघितलं होतं की त्यांना मंगळवारी बोलवलेलं आहे दादा त्यांच्याशी बोलणार आहेत बोलणं झाल्यानंतर काय त्यांचं काय कोणतं काय म्हणणं आहे काय खरंय काय खोटं तपासलं जाईल मुख्यमंत्री मोदयाशी चर्चा करून या संदर्भात कोण कोण येत आहेत थोड्या वेळच कार्यक्रम आहे आपण बघा कोण करत आहे काय येत आहे पण अनेक लोक नाशिक शहरामध्ये अनेक जण दिग्गज नेते हे आता भाजपमध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत शहरामधले आहेत जिल्ह्यातले आहेत आणि एकंदरीत उत्तर महाराष्ट्रातले आहेत बहुतांशी सगळे आजी माझे सगळे आमदार जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी भाजपमध्ये यायला मुख्य प्रवाहात यायला तयार आहेत थोड्याच कालावधीमध्ये आपल्याला आप आप समोर श्री नावाय पवार पवार दोन पडल्याचं त्यांचे सगळे आरोप खळबळजे दगड राहतात आमचे राऊत साहेब असतील रोहित पवार असतील आता इकडे इकडे संजय राऊत साहेब आहेत तिकडे रोहित पवार तयार झालेले खळबळजेला अनेक पक्षांकडून मोठं आंदोलन होतो रस्ते नाशिक शहराचा काही अवघात एक सोशल मीडिया एवढा पण शहराचे रस्ते नाही खर म्हणजे खरं म्हणजे मी पालकमंत्री नाही मला मला असलकमंत्री नाही इथला ते सांगत नाही तुम्ही कोणी पालकमंत्री व्हा म्हणून नाही आपण आपण नाही नाही तुम्ही मला हा प्रश्न विचारता त्यामुळे मी पालकमंत्री नाही म्हणून मला असला ना निश्चित या संदर्भामध्ये गेल्या वेळी सुद्धा बैठकीमध्ये मी म्हटलं की नाशिक शहराचे सगळे रस्ते आपल्याला आता व्यवस्थित करावे लागतील आणि का आपण ते म्हणतात ती वस्तुस्थिती आहे अनेक ठिकाणी खड्डे आहेत गाडीचं म्हणजे खूप आहे वाईट परिस्थिती आहे काही ठिकाणी आहे सर्वत्र आहे पण काही ठिकाणी आहे काही रस्ते आहेत लवकरच आपण तात्काळ त्या संदर्भामध्ये त्याची दुरुस्ती हाती घेऊ आता कुंभमेळा समोर आहे त्याचाही निधी समोर आहे त्या दृष्टीने आपण सध्या अनेक रस्ते आपण नूतनीकरण कॉन्क्रीटीकरण त्या ठिकाणी घेतलेले आहेत मला वाटतं लवकरच हे सगळे रस्ते दुरुस्त होतील अनेक ठिकाणी पाऊस पावसा निश्चित माझी या निमित्ताने सर्व पर्यटकांना विनंती आहे आता शनिवार पण आहे सुट्या आहेत आपण पाऊस पडतोय वातावरण अतिशय चांगलंय हिरवगार झालाय धबधबे आहेत सगळे जो पडत आहेत नद्या वाहत आहेत पण आपण बाहेर पडत असताना खूप काळजी घ्या आपण बघतोय आजही चालू सकाळपासून मी बघतोय हा इकडं टाकला तर रेस्क्यू ऑपरेशन चाललंय कोणी माता जी आमची वाहून गेली विनाकारण ती पाण्यामध्ये तिने जाण्याचा के प्रयत्न केला काही पर्यटक बुलढाणा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी वाहून जात होते मला असं वाटतं की या संदर्भामध्ये सगळ्यांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे विनाकारण आपण आपला जीव कुटुंबाचा जीव धोक्यात टाकू नका सुरक्षित पर्यटन करा आणि शक्यतो पाण्यापासून लांब राहा अनेक जण पाण्यामध्ये जाण्याचा मोह करतात धबधबाखाली दब आघोळ करतात खाली मोठं पाणी साठा असतो त्यात पडल्यावर किंवा पुलावरून विनाकारण वारं टाकायची काहीतरी नवीन आपली डेअरिंग दाखवायचं आपलं आणि त्यामुळे मोटरसायकल वाहून जात आहेत गाड्या वाहून जात आहेत पदचारी वाहून जात आहेत मला वाटतं माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी सुरक्षित पर्यटन करावं अन्यथा आता उगाच काहीतरी दुर्घटना घडेल आणि आपल्या कुटुंबियांना इजा पोचेल धोका पोचेल असं कुणीही करू नका कडसे कर ना सांगा ना आता म्हणले का ते मग आपला रोज चाललाय सौख्या दोघांमध्ये म्हणा सध्या तुम्ही दोघे मिळूनच एकमेकांना दो दो माहिती देत आहेत त्याच्या मला वाटतं हा सल्ला त्यांनी तिकडे दिला पाहिजे खडसे साहेबांना द्या संजय असं फडणवीस मी कुठे मारामारी करतो रोज उठून मी कुणाला कधी मारलं काय गुंड वाटतोय त्यांना का काय वाटतं म्हणजे कोणाला मारलं कोणाला ठोक बाबा माझं मा का तो काम नाही माझं ते एखादी केस आहे का म्हणजे कोणाला मारलं बनवलं अच्छा दो, प्रसुण। दो, प्रसुण। दो, प्रसुण। दो, प्रसुण। अच्छा अच्छा चांगला आहे ते काय राऊत साहेबांचे जे कोणी धरू शकतं का ते कोणी धरू शकत त्यांना अगदी केंद्रीय मंत्र्यांपासून सगळ्यांच्या नेत्यांपासून उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालय आहे इलेक्शन कमिशन आहे त्यांना काही बोलण्याचा अधिकार आहे म्हणजे त्या बाबतीत त्यांना सोडलेलं असं मी म्हटलं तर काही वाव होणार नाही बरोबर आहे की नाही मी असं काही सांगण शब्द वापरणार नाही पण मला वाटतं त्या बाबतीत ते तसेच बोलतात मोकाट सारखे त्यांच्यावर कोणाचं बंधन आहे आणि म्हणून मला असं वाटतं की ते म्हणतात म्हणजे मी काय काय विरोध मारामारी करतोय कधी ऐकलं का आपण म्हणजे हा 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 विषय आला कुठून आज म्हणाले काय माझ्याबद्दल काय त्यांचा एवढा विशेष प्रेम आहे सध्या माहिती दिली असते आता तुम्हीच विचार करताय विधान काय मी काय बोलूया पण त्यांना म्हणा मी कोणाला बडवलं कोणाला मारलं कोणाची दादागिरी केली एखादी केस आहे कंप्लेंट आहे का म्हणा कोणाची आतापर्यंत मला आता चाळीस वर्ष झाले मी पाच वर्ष नगरध्यक्ष होतो सरपंच गावाचा माझ्या आणि पस्तीस वेळेला मी आमदार आहे माझ्यावर एखादा गुन्हा आहे का एखादी केस आहे का कुणाला दादागिरी केली कोणाला धमकवलं कोणा खणणी घेतली काही आहे का तसं का ते सांगा मला ज्यामुळे तुम्ही असं स्टेटमेंट करता तुम्ही सगळे बघतात मला इतके वर्ष झाले आणि माझा या गोष्टींपर्यंत दुरान्वार संबंध नाहीये तर कुठल्या अर्थाने बोललेत मला त्यालाच विचारावं लागेल की बाबा काय झालं असं विषय मला वाटतं तर हा विषय माझ्याकडे बंद केलेला आहे सर्वांनी एका माणसाला पकडलं माझ्या दामने आणि म्हणून माझा फोटो खडसेने दाखवला मी त्याच्यावर दहा फोटो त्यांना दाखवले सगळ्या राज्यातल्या सगळ्या टॉपच्या नेत्याचे दाखवले त्यांच्यावर बसलेले चर्चा करतानाचे याचा अर्थ असा होतो का की त्यांच्यावर फोटो म्हणून ते हॅरी मध्ये आहेत का कुठल्या त्याच्या भानगडीमध्ये ते मलकरच्या भानगडीमध्ये आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की आता त्यांना उठता बसता ते मीच दिसतोय त्यामुळे आता काही त्याला इलाज नाहीये आता अनेक त्या विषयावर चर्चा झाल्या आमचे आमदारही बोललेत आमचे मंत्री तिथले सावकारी बोललेत सगळे आमचे आमदार त्यांना त्यांच्या भाषेमध्ये सांगितलं पण आता काय मला या विषयावर आता बोलायचंच नाहीये त्यांना सगळं लक्ष लाभ आहे त्यांनी आता सध्या घराकडे लक्ष द्यावं